मित्रांनो, आज आहे रविवार 27 जुलै आणि आता संध्याकाळचे सुमारे 5 वाजायला आले. ॲक्च्युली सकाळपासून एकदम रिलॅक्सिंग असा संडे होता. म्हणजे सकाळी घरातलं थोडं काम केलं, नंतर ऑफिसचं काही काम होतं ते पण कंप्लीट केलं. आता संध्याकाळचे 5 वाजायला आले तरी अजून काहीच असा प्लॅन नाही. म्हणजे लास्ट वीकमध्ये मी साऊथ मुंबईमध्ये गेलेलो आणि आज पण मला कुठेतरी बाहेर जायचं होतं. मी एक गोष्ट डिसाईड केली आहे की आठवड्यातून एक तरी व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करेन आणि तुम्हाला दाखवेन. संडेला ऑफिसचं काम करायचे महत्त्वाचे असे दोन फायदे आहेत. एक म्हणजे आपलं जे पण वीकमधलं पेंडिंग काम असतं ते आपण संडेला कंप्लीट करू शकतो आणि दुसरं म्हणजे नेक्स्ट वीकमध्ये जर काय आपलं प्लॅन असेल तर ते आपण ॲडव्हान्समध्ये काम चालू करू शकतो. आता वाजले 6 आणि मी जस्ट चाललो आहे RCT मॉलमध्ये आणि आता आहे कांजूरच्या ब्रिजवर. आणि जर तुम्ही एक गोष्ट बघाल तर माझ्या मागे तुम्हाला जी बिल्डिंग दिसते कुठेतरी इकडे, ती आहे रुणवाल ब्लिसची. आणि ही एक म्हणजे ह्या जे दोन टॉवर आहेत ते खूप स्पेशल आहेत. ते काय आहेत ना, ती स्टोरी मी तुम्हाला कधीतरी नंतर सांगेन. RCTला जायला माझ्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर मी डायरेक्ट रिक्षाने जाईन किंवा बसने जाईन. सो आता इकडे आलं LBS रोडवर आणि इकडून जाणार आहे बसने RCTमध्ये. दोन गोष्टी ज्या मला आवडत नाहीत त्या म्हणजे एक तर छत्री घ्यायला आणि दुसरं म्हणजे सँडल घालायला. आणि आता त्याच्याप्रमाणेच मी शूज घातले आणि छत्री पण नाही घेतले आणि पाऊस आला आहे. आता पोचलो आहे RCT जवळ. ॲक्च्युली ते ट्रॅफिक खूप होतं म्हणून जरा उतरून आता चालत चाललो आहे. मी ॲक्च्युली रिक्षाच्या ऐवजी पब्लिक ट्रान्सपोर्ट खूप प्रिफर करतो, कारण मुंबईमधलं जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे हे one of the best public transport आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे यांनी तुम्ही खूप सारे पैसेही वाचवू शकता. आणि मित्रांनो, RCTच्या नॉर्थ विंगमध्ये आलो आणि मी एक गोष्ट बघितली की समोर आपल्याला एअर इंडियाच्या प्लेनचा एक नोज बाहेर आलेला दिसतंय. तर ॲक्च्युली यापूर्वी मी हे कधी बघितलं नव्हतं आणि हे आता रिसेंटली बनवलं असेल. तर तुम्ही अगोदर हे बघितलं आहे का हे मला नक्की सांगा. मोस्ट ऑफ the time मी जेव्हा मॉलला व्हिजिट करतो तेव्हा वेगवेगळ्या शॉपला व्हिजिट करतो आणि कुठचं पण शर्ट असेल और मला काही बाय करायचं असेल तर ते मी ॲडव्हान्समध्ये बाय करतो. म्हणजे एखादं फंक्शन असेल और काही असेल, सो that जेव्हा पण मी मॉलला व्हिजिट करेन तर तेव्हा त्या फ्युचर गोष्टीचा विचार करून ॲडव्हान्समध्ये बाय करून ठेवतो. म्हणजे मला लास्ट मोमेंटला कुठचीही गोष्ट करायला लागत नाही. अशी एक डाऊन साईड अशी आहे की अशामुळे आपण ज्या गोष्टींची आपल्याला गरज नसते त्या आपण विकत घेतो. त्यामुळे आपल्याला स्वतःवर खूप कंट्रोल ठेवायला लागतो आणि फुल प्लॅन करून फ्युचरसाठी बाय करायला लागतं.
जेव्हा पण मी आर सिटीमध्ये येतो तेव्हा क्रॉसवर्डमध्ये जातो आणि बुक बघतो. यावेळेला मला एक डेटाचं बुक भेटलं आहे आणि जे मला खूप आवडलं म्हणून ते जस्ट मी बाय केलं. आता फिरून खूप भूक लागलेली आहे म्हणून जस्ट मॅकडोनाल्ड्समध्ये आलो आहे आणि एक बर्गर आणि फ्राईज आणि कोक फ्लोट ऑर्डर केलं आहे. आता वाट बघतोय कधी ऑर्डर येईल. तर मित्रांनो, अशा रीतीने आजचा व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.